महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राणे कुटुंब हे अग्रगण्य आहे. राजकारणातली कुठलीही गोष्ट असू द्या, राणे कुटुंब त्याच्यावर प्रतिक्रिया व्यक्त करत असतात आणि प्रतिक्रिया व्यक्त करत असताना कधीकधी ते आक्षेपार्ह वक्तव्यसुद्धा करतात, कधीकधी प्रक्षोभक भाषणंसुद्धा करतात आणि सगळं करत असताना कुणाची मनं दुखतात तर कोणाची मनं जिंकत असतात. ह्या राणे कुटुंबाबद्दल नेहमी एक वाक्य म्हणलं जातं की ते कोंबडी चोर. माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांना कोंबडी चोर कशामुळे म्हटलं जातं आणि नेमकंच नारायण राणे यांच्यावर जर टीका करायची असेल तर विरोधी पक्षातले लोक असतील किंवा सत्ताधारी पक्षातले लोक असतील किंवा अजून कोणी असेल, ही सगळी लोक नारायण राणे यांना कोंबडी चोर म्हणतात. मित्रांनो, तुम्हाला कधी प्रश्न पडला नारायण राणे यांना कोंबडी चोर का म्हणतात? नेमकं कोंबडी चोर आणि नारायण राणे यांचं काय कनेक्शन आहे आणि कोंबडी चोर म्हणल्यावर खरंच नारायण राणेंना राग येतो का? या सगळ्या गोष्टीची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, बऱ्याच लोकांनी मला प्रश्न विचारला की नारायण राणे यांना कोंबडी चोर का म्हणतात किंवा कोंबडी चोर आणि नारायण राणे यांचा काय संबंध आहे, याच्यावर आम्हाला काहीतरी सांगा. ते सांगण्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. अगदी शॉर्टकटमध्ये 2-4 मिनिटामध्ये आपण नारायण राणेंना कोंबडी चोर का म्हणतात या विषयावर बोलूया. मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया नारायण राणेंचा इतिहास. नारायण राणे हे सुरुवातीला गुंडागर्दी करणारी व्यक्ती होती, परंतु राजकारणामध्ये येत असताना त्यांनी बाळासाहेब ठाकरेच्या पावलावर पाऊल टाकून राजकारणामध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं. एक सच्चा शिवसैनिक आणि शिवसेनेतल्या पहिल्या फळीतला नेता म्हणून नारायण राणे पुढे आले. सरपंचापासून आमदार आणि आमदारापासून मुख्यमंत्री पदापर्यंत अनेक प्रकारचे पदं त्यांनी भूषविले. शेवटी मुख्यमंत्री पदाचा लोकप्रिय चेहरा म्हणून नारायण राणे हे सर्वांना परिचित झाले. हे नारायण राणे सुरुवातीला नगरसेवक असण्यापूर्वी त्यांची परिस्थिती अत्यंत हलाखीची होती. गरिबीतून वर आलेलं व्यक्तिमत्व. चेंबूरमध्ये, मुंबईमध्ये जे चेंबूर आहे या ठिकाणी नारायण राणे राहत होते. त्यांचा एक जे मित्र होता हनुमंत परब म्हणून, हे दोघं जण लहानपणाचे सोबती. काही लोक त्यांना हऱ्या सुद्धा म्हणायचे. आणि हे दोन मित्र लहानपणापासून सोबत असल्यामुळे मुंबईमध्ये त्यांची परिस्थिती अत्यंत हलाखीची होती आणि करत असताना त्यांनी काही ठिकाणच्या कोंबड्या चोरल्या होत्या आणि कोंबड्या चोरल्यामुळं त्यांना कोंबडी चोर असं म्हणतात. परंतु मित्रांनो, ही गोष्ट खरं पाहायला गेलं तर काल्पनिक आहे का खरी आहे याच्यावर अजून सध्या वादविवाद चालू आहे किंवा प्रत्यक्ष आपण कोंबड्या चोरलेल्या काय त्यांना पाहिलेलं नाही. परंतु कोंबडी चोर म्हणण्यामागचं दुसरं एक कारण आहे. आपण एक अनुमान प्रमाण म्हणून ते कारण लावू शकतो. नारायण राणे हे कोकणातले. सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी अनेक लोकांना धमक्या देणे, लोकांवर वर्चस्व प्रस्थापित करणे, गुंडागर्दी करणे अशा अनेक प्रकारचे आरोप त्यांच्यावर झाले. आणि हे होत असताना नारायण राणे गुंड प्रवृत्तीने वागत होते आणि कोकणामध्ये गुंड प्रवृत्तीने वागणाऱ्या लोकांना कोंबडी चोर म्हणतात. म्हणजे काय, कोकणामध्ये साध्या भाषेत नियम आहे की जी लोक गुंडागर्दी करतात, दमदाट्या करतात, लोकांना धमक्या देतात, त्या लोकांना कोंबडी चोर म्हणतात. म्हणूनच नारायण राणेंना कोंबडी चोर असं म्हणतात.
ज्या वेळेस विरोधक नारायण राणेवर टीका करतात त्यावेळेस नारायण राणेला कोंबडी चोर म्हणतात. तर मित्रांनो, आता राहिला प्रश्न नारायण राणेंना कोंबडी चोर म्हणल्यावर राग येतो का? तर मित्रांनो, नारायण राणे हे असं व्यक्तिमत्व आहे की पुढच्या माणसाने त्यांना कितीही बोलू द्या, ते सगळ्या माणसाच्या गोष्टीवर इग्नोर करतात, ते त्यांच्या कामावर लक्ष फोकस करतात आणि त्यांच्या कामाला महत्त्व देऊन ते लोकांच्या टीका टिप्पणीला बळी पडत नाहीत. किंवा ती व्यक्ती अशी आहे की तुम्ही तिला त्या व्यक्तीला काही म्हणा, काही लोक तर नेपाळीसुद्धा म्हणतात, म्हणजे त्या व्यक्तीला तुम्ही कितीही टीका टिप्पणी करा त्या व्यक्तीला काही फरक पडत नाही, त्या व्यक्तीला त्याचं काम प्रिय असतं. मित्रांनो, नारायण राणेंना कोंबडी चोर कशामुळे म्हणतात हे जर तुमच्या लक्षात आलं असेल तर कृपया आमचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. रामकृष्ण.